ॲफिडेव्हिट द्यायचा विषय आहे आणि सरकारची तशी तयारी आहे.
हां,
माझ्या घे ना कॅमेरा डायरेक्ट तू मला बोलत होता, मला म्हणतो.
जे आहेत त्यांना आपण टर्मिनेट केलं, पण त्यांच्या जागी नवीन ठेवलेलं नाही आहे. कला क्रीडा
त्याचं माहिती घेतो.
हा, ते मी आज बोललो होते, 28ला ते म्हटले आपण बसून त्याला हे करू. मग 28ला या तुम्ही मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये बसून करून घेऊ. हा, चालेल. तर ते म्हटले आपण बसून त्याला हे करू, मग 28ला या तुम्ही मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये बसून करून घेऊ. हो, चालेल. बोलतोय.
तेवढा एक अर्धा मिनिटाचा फक्त.
नाही, मी काय मला ABCD माहिती नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
Thank you.
तुम्ही मालेगावकरांना विचारा, मालेगावात दादागिरी आहे का?
आता
दादा भुसेचे आशीर्वाद देणारे, प्रेम करणारे लोक असतील कदाचित.
Okay okay, thank you.
विश्रामगृहामध्ये मी पण थांबलेलो होतो. मला असं कळालं की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आलेले आहेत आणि म्हणून एक आपल्या नाशिकमध्ये कोण पाहुणे आले तर आपण त्यांचं स्वागत करतो. तर तुमच्या सर्वांच्या समोर स्वागत केलंय आणि त्यांना मी माहिती दिली की बाबा मालेगावमध्ये आम्ही भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा, त्याचं लोकार्पण 29 तारखेला कार्यक्रम निश्चित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाची आम्ही स्थानिक पातळीवर जी पत्रिका तयार केली त्याच्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना मी सांगितलं की तुमची परवानगी न घेता मी तुमचा फोटो टाकलेला आहे.
हो हो.
त्याच पद्धतीने माननीय मंत्री महोदय आठवले साहेब, माननीय जोगेंद्र कवाडे साहेब यांचे फोटो आम्ही त्या पत्रिकेवर टाकलेले आहेत.
हो हो.
तर ते त्यांना मी जस्ट कानावर घातलं.
त्यावर त्यांची काय प्रतिक्रिया होती?
त्यांचे माझे स्नेहाचे संबंध आहेत.
दादा, त्यांनी JP Gavit त्यांची भेटीसाठी जाणार आहे, त्या संदर्भात देखील चर्चा झाली.
नाही, त्यांनी मला आता असं सांगितलं की कुठलं एक प्राध्यापकांच्या संदर्भातलं एक काही इश्यू आहे. दुसरा जे आपले पेसाच्या संदर्भातला जो विषय होता तर त्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी आम्ही तो विषय कन्वे केलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी पण त्याची नोंद घेतलेली आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भातलं जे काही ॲफिडेव्हिट द्यायचं आहे त्याची तयारी शासनाच्या वतीने पूर्ण आहे.